काय चाललंय कोतालय कोणा आणि मस्ती चालली आहे माहीत आहे कोण आहे काय चाललंय काय करताय ठेव काय करतायचे लोक

स्थानिक आहे काय हो सगळे स्थानिक आहेत काय हे कडकवली काय दाखवू मला काय लिहि काय लिहिताय तू बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहतायत ना कोणाच्या हितानी लिहताय कोणाच्या आशीर्वादाने काय चाललंय हे काय शेवट काय शेवट काय हे जो आला नसतो तो तू शेवट केला असतास काय तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू पुढची पिढी वाच चालत आहे माझी इकडे आणि तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडा लावून बसायचे तुला वाटत सोडणार तुम्हाला लोकांना मी येतो कुठे राहिले ते काय उपयाचे चार वाटले चार कावा चार काय चाललंय मला आमच्या सिंधुदुर्ग येते आल्या बोललेलो सांगितलं मी गप्प वाचणार नाही तुम्हाला हे गर कसं चाललंय सांगा तुम्ही मला कशाला चाललंय मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काही केलेलं नाही आहे

बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलोय नावाचे व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला इथे दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली ने मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलाय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथे पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर आहे तुम्हाला त्यावर पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धाड मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत